भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धानगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे भामेवाडा या परिसरातील बाबांचे सेवक आदरणीय राजूजी साखरकर साहेब यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडले व त्या प्रित्यर्थ एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात होती. या बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित राहून आम्हा सगळ्या सेवकांचे मनोबल वाढवले. मी भगवंताचे आदरणीय मंच सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून घर मालकाकडून सुद्धा अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या भगवत कार्यामध्ये उपस्थित राहिले. बाबांना आम्हा सगळ्या सेवकांना सद्बुद्धी दिली, सद्बुद्धी पुरवली. त्याद्वारे प्रत्येक सेवक बाबाचे आपले अनुभव गुणगान केली. तर मी आदरणीय मंच यांच्याकडून व सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून महान त्यागी बाबा जुमदेवजीचे मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आई वाराणसी आई ठुबरीकर आईची ममता सुद्धा उपस्थित होती. आईचे सुद्धा आदरणीय मंच सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून घरमालकाकडून सुद्धा अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष मंडळांतर कार्यकर्ता आदरणीय रवीजी राऊत साहेब यांना सुंदर असं आपलं अतिशय मार्गदर्शन केलं. त्यांचे सुद्धा आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ माझ्याकडून सुद्धा घरमालकाकडून सुद्धा त्यांचे अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून <clears throat> परमपूज्य परमात्मा मंडळाचे संचालक आदरणीय विठ्ठलजी शिरसाट साहेब यांनी सुद्धा आपल्या वाणीद्वारे सुंदर असे विचार अनुभव आम्हा सगळ्या सेवकासमोर प्रकाशित केले. मी त्यांचे सुद्धा आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून घरमालकाकडून सुद्धा त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संचालक गटातील मार्ग गट नंबर नऊचे मार्गदर्शक आदरणीय वासुदेवजी पडोळ साहेब यांनी सुद्धा आपल्या वाणीद्वारे सुंदर असे विचार आम्हा सगळ्या सेवकासमोर प्रकाशित केले. मी त्यांचे सुद्धा आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून सुद्धा घरमालकाकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून मंचकावर उपस्थित रमेशजी धनजोडे शाखा उमरेड, त्याचप्रमाणे भंडारा या शाखेतील भोंडेजी, त्याचप्रमाणे महेंद्रजी ओरकर, त्याचप्रमाणे या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय महादेवजी चरडे साहेब, त्याचप्रमाणे वामनजी वंजारी साहेब या गावातील मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सुरते काकाजी हिंगणा, त्याचप्रमाणे महेंद्रजी बोरकर साहेब व समस्त मार्गदर्शक. वेळ कमी झालेला कारण कार्यक्रम मला लांब झाला. समस्त मार्गदर्शक यांनी आपला अमूल्य वेळ या भगवत कार्यामध्ये दिला व सुंदर असे विचार आम्हा सगळ्या सेवकासमोर प्रकाशित केले. मी त्यांचे आदरणीय मन सेवक सेविका घरमालक व माझ्याकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज त्याचप्रमाणे आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व बाबांचे सेवक सेविका बाळगोपाळ व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ता या मंडपामध्ये उपस्थित राहिले व संपूर्ण वेळ या भगवत कार्यामध्ये दिला. अमूल्य असं मार्गदर्शन ग्रहण केले, या मंडपाची शोभा वाढवली. मी या सर्व सेवक सेविका बाळगोपाळचे आदरणीय वन माझ्याकडून व घरमालकाकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीला लाभलेले संचालक करते आदरणीय सुभाजी दै अहिकर साहेब यांनी सुंदर असं संचालनपद केलं. वेळोवेळेवर सगळ्यांना आपल्या मणी दिल्या, मणी आणि सगळ्यांना हसवलं. मी त्यांचेसुद्धा आदरणीय मंच सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून व घरमालकाकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करते. आजच्या आपला या कार्यक्रमाचा सोहळा ज्याने उपलब्ध करून दिला असे ते रे राजूभाऊ साखरकर, ज्यांच्यामुळे आपण या भगवत कार्यामध्ये उपस्थित झालो. सुंदर असं आम्हाला मार्गदर्शन ऐकण्यात मिळालं. मी या घरमालकांचे सुद्धा आदरणीय मंच सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. ज्यांनी बाबाची सुंदर अशी प्रस्तावना केली काळेसाहेब, वसंताजी काळेसाहेब, त्यांचे सुद्धा आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ व माझ्याकडून सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो व आभार प्रदर्शन झाला असे मी जाहीर करतो. माझ्या बोलण्यामध्ये काही चुकी झालं असेल, कोणाचे नाव स्वा स्वागत गीत, हां बाबांचे सुंदर असं स्वागत गीत म्हणण्यात आलं सविताबाई चरडे, मी त्यांचे सुद्धा आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ घरमालक व माझ्याकडून सुद्धा त्यांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करून आभार व्यक्त करतो व आभार प्रदर्शन समाप्त झालं असे मी जाहीर करतो. ज्यांचे नंबर लागले व त्यांचे नावं नाही घेतले असेल तर अशासाठी मी माफीसुद्धा मागतो. सर्वांना माझा नमस्कार.